नमस्कार, मी धनश्री, धनश्री रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचीच आवडती अशी shejwan chutney.
आज आपण पाहणार आहोत schezwan chutney. Schezwan चटणीबद्दल लोकांना बरीच कुतूहल असतं की ती बनवली कशी जाते. तर मी अगदी आपल्याला सगळ्यात सोपी रेसिपी आपल्याला दाखवणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची एकत्र उकडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मीठ आहे, आलं आहे, ते मी बारीक कापून घेतलेलं आहे, लसूण आहे आणि हा महत्त्वाचा घटक आहे लसूण, कारण लसणानेच त्याला स्वाद वाढतो आहे. त्यानंतर हे विनेगर आहे, त्या विनेगरमुळे ती जरा schezwan chutney बरेच दिवस टिकून राहते. त्याच्यानंतर हे टोमॅटो सॉस आहे, त्याला गोडपण येण्यासाठी. हे तेल आहे, तेल मी भरपूर घेतलेलं आहे, कारण शेजवान चटणीला तेल भरपूर लागतं आणि ते त्या तेलामुळे ती schezwan chutney बरेच दिवस टिकून राहते. त्यानंतर ही साखर आहे. तर प्रथम आपण ह्या ज्या मिरच्या आहेत त्यांना आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. प्रथम आपण ह्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटायच्या आहेत. त्या सगळ्या मिरच्या मी या मिक्सरमध्ये टाकून घेते. अशा प्रकारे बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरचीचं आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता शेजवान चटणीला आपण बनवायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण कढईमध्ये एक वाटी तेल घ्यायचं, भरपूर अगदी तेल घ्यायचं आहे. अजून लागलं तर आपण वाढवू शकतो. त्या तेलामुळे आपली schezwan chutney जास्त काळ टिकते. आता हे तेल चांगलं तापलेलं आहे, तर प्रथम आपण त्यात लसूण टाकून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित लसणाला. लसणामुळे शेजवान चटणीला एक वेगळा स्वाद येतो. लसणातलं पाणी ज्या वेळेला संपेल त्याच्यानंतर मग ती लसूण चांगली झाल्यानंतर ती चटणी व्यवस्थित टिकते, कारण ह्या शेजवान चटणीमध्ये आपल्याला टिकवायची असल्यामुळे त्यात पाण्याचा वापर जवळजवळ करायचाच नाही आहे, नाहीतर ती लवकरात लवकर खराब होईल. त्यामुळे पाण्याचा अंश या चटणीत येऊच नये हा सतत प्रयत्न करत राहायचा आहे. या शेजवान चटणीमध्ये एक वाटी जर आपण लसूण घेतलं तर एक अर्धा वाटी आपण त्यात आलं टाकायचं आहे. हे आलं मी अगदी बारीक कापून घेतलेलं आहे.
आणि याला पुन्हा आपण एक परतून घ्यायचं आहे. आपलं आलं आणि लसूण परतून झालेलं आहे. त्यानंतर ही जी पेस्ट केलेली आपण, ही पेस्ट ती त्याच्यात टाकून घ्यायची आपल्याला आणि आग कमी करून मंद आचेवर त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे. पूर्णपणे ती मिक्स झाली पाहिजे. जी चटणी आहे ती या लसणामध्ये पूर्ण मिक्स झाली पाहिजे. आता हे लसूण आणि मिरची व्यवस्थित एक झालेली आहे, त्याला आपण परतून सुद्धा घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाकायचा आहे. एक वाटी टोमॅटो सॉस याला पुरं होईल. आणि सर्वात शेवट त्याला थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आपण थोडंसं विनेगर टाकायचं आहे. अशा प्रकारे आपली schezwan chutney तयार झालेली आहे. ही schezwan chutney आपण कुठल्याही भाजीत किंवा कुठल्याही प्रकारात आपण ही वापरू शकतो. याच्यातून निरनिराळे पदार्थ बनवू शकतो. खास करून चायनीजमध्ये, कुठल्याही प्रकारच्या चायनीजमध्ये याचा उपयोग केला जातो. जर आपल्याला चायनीज बनवायचे नसेल तरी आपण एखाद्या भाजीमध्ये किंवा नुसता कांदा परतल्यानंतर सुद्धा एखादा चमचा ही schezwan chutney टाकली तरी आपल्या अगदी लाजवाब असं कांद्याची भाजीसुद्धा तयार होऊ शकते. तरी हर आणि वेगळी ही schezwan chutney खास आपल्यासाठी.
आम्ही दाखवलेल्या शेजवान चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.